भाऊ, गोल्टी काय भाव गेली? ही काय भाव गेली? 2455. 16 जुलै 2023 मित्रांनो, देवळा मार्केटला आपण आलोय आज. गोल्टीचा भाव बघतोय आपण. ही काय गेली भाऊ? 2590. Deola market, 2590. Okay दादा, कांदे काय भाव गेले? हां, 2700. 2700 रुपये गेले दादा. दादा, काय भाव गेले कांदे? 2685. कुठला माल आहे?
देवळा.
देवळाचा माल आहे मित्रांनो, 2685 गेला आहे. काका, काय भाव गेला हा माल?
2730.
2730. 2730 गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. थोडा बुरकट कलर आहे.
3170 गेले काढले.
काय भाव गेला भाऊ? दादा, काय भाव गेला मग कांदा?
हो, 27.
2700.
म्हणजे 2695.
2695. कुठला माल आहे?
विठेवाडी.
पिठेवाडीचा. तर कलर, पत्ते वगैरे चांगला आहे, कलर पण चांगला आहे. ॲव्हरेज रेटमध्ये थोडासा डिफरन्स वाटतोय यावर्षी, यावेळेस. दादा, काय भाव गेलाय कांदा? 2700. थोडं मार्केट ॲव्हरेजमध्ये थोडा डिफरन्स पडतोय. भाऊ, काय भाव गेलाय?
2800.
2800. हा काय भाव गेला?
हो, तुम्हाला 2995.
2995.
2995 गेला आहे. एकसारखी साईज आहे, डबल पत्ती दिसते. कलर पण चांगला आहे याला आणि डबल पत्ती माल आहे. काका, काय भाव गेला मग? 2725 गेला आहे मित्रांनो. बंपर साईज आहे, थोडं पत्तीला थोडं नॉर्मल डॅमेज आहे. हा काय भाव गेला? हा 2725 गेला आहे मित्रांनो. मला चमक पण आहे. भाव, काय भाव गेला?
हा.
हा काय भाव गेला कांदा?
2740 गेलाय का हा? कुठला माल आहे? कुठला माल? बटाण्याचा.
काय भाव आहे?
कुठला माल आहे भाऊ?
मटाणा.
काय भाव गेला?
2965.
2965 गेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मालाची साईज पण चांगली आहे, डबल पत्ती माल आहे. दादा, काय भाव गेला?
28.5.
2850. मालाला पत्ती पण चांगली आहे, ॲव्हरेज चांगली आहे, साईज पण चांगली आहे. प्रशांत बियाणे, बिया प्रशांत आहे ना? ओके. गेला भाऊ?
2700.
2700.
35.
बियाणं कोणतं आहे?
राईट.
राईचं, राई सीडचं बियाणं आहे मित्रांनो. काका, काय भाव गेले कांदे? हा, कमी झाले का आज? काय भाव गेले?
2835.
आणि मागे काय गेले, काल परवा काय गेले?
50,000.
असं का? आज मित्रांनो अहो 100-200 थोडा डिफरन्स वाटतोय, ॲव्हरेज रेटमध्ये फरक पडलाय.
काय भाव गेले?
मित्र, काय भाव गेले कांदे? काय भाव गेले? 2790 गेले मित्रांनो. साईज पण चांगली आहे मालाची, डबल पत्ती माल आहे. ॲव्हरेजमध्ये थोडासा फरक दिसतोय यावर्षी, यावेळेस. आज थोडे बाजारभाव पण थोडंसं थोडंसं कमी वाटतोय जरा, बघू शकता. सर्वसाधारण 27-28ची रेंज चालू आहे. मित्र, काय भाव गेले?
2700.
2700.
हो हो.
आज रेट डाऊन झाले वाटतं ना? 100-200चा फरक वाटतोय ना?
कोणा लाणी काली ना कोणा जाळी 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 नाही, काही नाही.
मागच्या वेळेस काय भाव गेले? काल परवा काय भाव गेले?
40 40 40.
भाऊ, काय भाव आले? काय भाव गेले?
2665.
2665. बाजार भाव काय म्हणता आजचे? थोडं डाऊन वाटतं का आज? मित्रांनो, 100-150चा फरक वाटतोय. गोल्टा पण चालू आहे 26-27 आणि कांद्यांची सरासरी 27-28ची रेंज वाटतंय. थोडंसं मार्केटमध्ये थोडंसं 100-200चा तो डिफरन्स वाटतोय आज. आज 16 जुलै 2024 तारीख आहे. दादा, काय भाव गेले कांदे? काय भाव गेले?
2975.
2975. मित्रांनो, कांद्याची क्वालिटी पण चांगली आहे. 2975 गेला आहे. साईज पण चांगली आहे, कलर क्वालिटी चांगली आहे.
2975.